5, 4, 3, 2, 1.
Nashik cyber fraud, आधार कार्डवरून संशयास्पद आर्थिक व्यवहार झाल्याचे भासवत व मनी लॉन्ड्रिंगचा धाक दाखवून 80 वर्षीय ज्येष्ठ नागरिकास भामट्यांनी तब्बल 7 कोटी रुपयांना गंडविले. 80 वर्षीय ज्येष्ठ नागरिक आपल्या मुलासोबत मुंबईतील खार भागातील सदनिकेत राहत होते. त्यांनी तेथील स्थावर मालमत्ता विकल्यानंतर मिळालेले पैसे वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये ठेवले होते. नाशिकला ते भाडेतत्वाने वास्तव्यास आहेत. यादरम्यान ऑगस्ट 24 ते 4 सप्टेंबर या कालावधीत भामट्यांनी त्यांना संपर्क केला. पोलीस असल्याचे भासवत त्यांचा आधार कार्ड क्रमांक सांगून वेगवेगळ्या बँक खात्यांतून मनी लॉन्ड्रिंग केल्याची बतावणी केली. सीआयडी, सक्तवसुली संचालनालय, ईडी आणि सीबीआय कारवाई करणार असल्याच्या भूलथापा दिल्या. तसेच अटकेची प्रक्रिया सुरू असल्याचे सांगत ईडी व सीबीआयचा बनावट सही, शिक्का, लोगो असलेली कागदपत्रे, अटक वॉरंट वृद्धाला पाठविले. या संपूर्ण प्रकारात घाबरलेला ज्येष्ठ नागरिक भीतीपोटी भामटे सांगतील तसे करत गेले. त्याचा गैरफायदा घेत भामट्यांनी ज्येष्ठाच्या बँक खात्यातून 6,90,80,000 रुपये वेगवेगळ्या बँक खात्यांत मागविले. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच तातडीने संबंधितांनी सायबर पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी शिताफीने आर्थिक व्यवहारांचा माग काढत एकूण फसवणूक रकमेपैकी 3 कोटी रुपयांचे व्यवहार गोठविले आहेत. ही रक्कम न्यायालयीन प्रक्रियेनंतर संबंधित वृद्धाला परत मिळू शकेल. बनावट बँक खात्यांतून व्यवहार. भामट्यांनी फसवणुकीपूर्वी संबंधित ज्येष्ठ नागरिकाच्या आधार कार्डचा गैरवापर करत तब्बल 4 ते 5 बँकांमध्ये त्यांच्या नावाने खाते उघडले. यानंतर संबंधित बँक खात्यांतून व्यवहारही केले. या व्यवहारांची कागदपत्रे, व्यवहारांचा तपशील व इतर खोटे पुरावे ज्येष्ठ नागरिकाला पाठविले. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अडकल्याचे भासवत गुन्हा दाखल करून अटकेची कारवाई होणार असल्याचे सांगितल्याने ते घाबरले आणि त्याची फसवणूक झाली. अधिक तपास पोलीस करीत आहेत. क्राईम डायरी न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण पवार, मालेगाव, नाशिक.